Bhatkuli तालुक्यामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याआधी पेरणी सुरुवातीला शेतकऱ्यांनी पेरणी केली असता पाणी न आल्यामुळे उन्हाने शेतकऱ्यांचे पीक जळून गेले असता त्यावर शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली आहे आणि दुबार पेरणी केल्यानंतर त्यावर पाण्याने कहर करून सर्व शेतकऱ्यांचे पीक पाण्यामुळे वाहून गेले आहे. त्यामुळे शेतकरी हा फार मोठ्या संकटात सापडलेला आहे. हे पाहताच वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाने पाहणी करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी सम्यक विद्यार्थी आंदोलन भातकुली तालुकाध्यक्ष भूषण रवींद्र हिवराडे, नुकसानग्राहक शेतकरी तेजस वर्धे, राजन वर्धे, दर्शन धांदे, विजय तेलमोरे, राजेश मिसाळ, सतीश वानखडे, अरुण उताने, श्रीकृष्ण रौराडे, सुनील गवे, धर्मराज कुरेकर, संजय निंभोरकर, मोहन रौराडे, सतीश मोहोरे, मोहन खडसे, प्रफुल्ल पांडे, आकांक्षा जामनिक, नौसिन शाह, राजू उदाडे आदी सर्व शेतकरी उपस्थित होते. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.